नमस्कार ताईंनो, चला तर आज आपण बनवणार आहोत मेथीची भाजी घालून हिरव्या मिरचीचा ठेचा. खायला खूप टेस्टी लागते आणि हिवाळा सुरू झालेला आहे आणि नवीन नवीन भाजी पण येत आहे मेथीची, छान अशी कोवळी लुसलुशीत आणि त्यात जेवणाच्या ताटामध्ये असं काहीतरी वेगळं पाहिजे. चला तर सुरुवात करूया. कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल टाकायचं आहे 2 पळी आणि एक वाटी भरून हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, म्हणजे अर्धा पाव हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचे 2 भाग करून टाकलेले आहेत भाजायला. छान डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मिरच्या कधीही भाजताना थोडीशी काळजी घ्यायची आहे, अंगावर उडून येतात तेल टाकल्याच्या नंतर, त्यामुळे व्यवस्थित भाजायचं आहे. कमी गॅसवर डाग पडेपर्यंत भाजायचे आहे. भाजताना फक्त मिरचीचे 2 भाग करायचे आहेत, नंतर भाजायला टाकायचे आहेत. सबंध भाजले तर तेल टाकल्याबरोबर अंगावर उडून येतात. तर इकडं लसण पण निसून घ्यायचं आहे. ठेशाला आपल्याला लसण लागतो, लसणाशिवाय ठेशाला अजिबात चव येत नाही. तर मिरच्या छान डाग पडेपर्यंत भाजून झालेले आहेत, ते घेऊया आपण खलबत्त्यामध्ये काढून. आता दुसरी प्रोसेस आहे ना ती करूया. तर त्याच कढईत उरलेलं तेल आहे ना तसं ठेवलेलं आहे, त्यामध्ये 2 टोमॅटो टाकलेले आहेत बारीक चिरून, सोबतच मीठ घातलेलं आहे चवीपुरतं, म्हणजे टोमॅटो शिजण्यापुरतंच मीठ घालायचं आहे, बाकी मीठ आपल्याला ठेशामध्ये घालायचं आहे. तर यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे जेणेकरून टोमॅटो छान गाळ शिजतो. इकडं मूठभर मेथीची भाजी स्वच्छ धुवून पाणी नितळून घेतलेली आहे. भाजीतलं आपल्याला सगळं पाणी नितळून घ्यायचं आहे. सोबतच कोथिंबीरसुद्धा आहे, थोडीशी कोथिंबीर काढून ठेवलेली आहे, म्हणजे ठेशामध्ये वाटायला घ्यायचं आहे. ठेशाच वाटल्याच्या नंतर कोथिंबीर खूप टेस्टी लागतो ठेचा. तर आता ही मेथीची भाजी आहे ना धुवून घेतलेली आहे अगोदर. आता एकदम बारीक चिरून घ्यायची आहे आपल्याला, खाताना थोडीशी आपल्या दातामध्ये अडकली नाही पाहिजे, यासाठी एकदम बारीक चिरून घ्यायची आहे आणि शिजायला पण लवकर शिजते. कवळी भाजी आहे, अजिबात कडवट नाही, काही नाही, खूप छान भाजी आहे. आता इकडं टोमॅटो शिजलेला आहे, 5 मिनटं झाकून शिजवून घ्यायचा आहे टोमॅटो. टोमॅटो शिजलेला आहे, त्यामध्ये मेथीची भाजी घातलेली आहे. आता मेथीची भाजी घालून 5 मिनटं झाकून ठेवायचं आहे, तोपर्यंत आपण ठेचा वाटून घेऊया. मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि लसण घातलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. टोमॅटोमध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळं मिरचीमध्ये मीठ बेतानेच घालायचं आहे. छान असं खलबत्त्यात वाटून घ्यायचं आहे. जर तुम्हाला मिक्सरला काढायचं असेल तर मिक्सरलासुद्धा काढू शकता, पण छान आपल्याला आबडधोबड ठेचा वाटून घ्यायचा आहे, कारण खूप बारीक ठेचा खायला टेस्ट लागत नाही. खलबत्त्यातली चव काय तर वेगळीच असते. ठेचा बघा अशा पद्धतीचा वाटलेला आहे. तोपर्यंत इकडं आपलं मेथी पण शिजलेली आहे छान. आता शिजलेल्या मेथीमध्ये ठेचा टाकून घ्यायचा आहे आणि एक 5 मिनटं परतून घ्यायचा आहे. मग आपला झटकीपट ठेचा तयार झालेला आहे.
अजिबात तिखट लागत नाही. 8 ते 10 दिवस अजिबात खराबसुद्धा होत नाही. प्रवासात जायचं आहे तर प्रवासातसुद्धा घेऊन जाऊ शकता आणि रोज जेवणाच्या ताटामध्ये तोंडी लावायलासुद्धा करून ठेवू शकता. खायला अप्रतिम लागतो. फक्त इतकीच काळजी घ्यायची आहे, ज्यावेळेस मेथीची भाजी आपण शिजवतो त्यावेळेस त्यामध्ये अजिबात पाणी राहू द्यायचं नाही. एकदम कोरडीफट भाजी झाली पाहिजे. पाहू शकता ठेचा झालेला आहे तयार. आता यामध्ये काढून घेऊया आणि भातासोबत मस्त एन्जॉय करूया. आणि खरंच भातासोबत ठेचा खूप छान लागतो आणि थंडीमध्ये तर असं वेगळं काहीतरी खायला पाहिजेच. मिरचीचे खूप वेगवेगळ्या प्रकारे ठेचा करतात, मिरच्या करतात. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघून झाल्याच्यानंतर लाईक करा आणि व्हिडिओला कमेंट नक्की करा की तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि तुम्हाला ठेचा ही रेसिपी कशी वाटलेली आहे नक्की कमेंट करून सांगा. पौष्टिक असा ठेचा तयार केलेला आहे. चला तर मग खाऊन बघूया कसा झालेला आहे. अप्रतिम झालेला आहे, एकदम भारी. हिवाळ्यामध्ये असा ठेचा जर जेवणासोबत असला तर अर्धी भाकर जास्ती खातो माणूस. चला तर मग आवडला असेल तर नक्की शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. Bye bye.